स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या Swami Shiv चॅनलमध्ये. मित्रांनो, जीवनात शत्रुत्व किंवा विरोध असणं स्वाभाविक आहे, पण जर मी तुम्हाला सांगितलं की तुमचा सर्वात मोठा शत्रू तुमच्या बाहेर नाही तर तो तुमच्या घरातच आहे, तुमचा विश्वास बसेल का? मी इथे कोणत्याही व्यक्तीबद्दल बोलत नाहीये. मी बोलत आहे तुमच्या घरात दडलेल्या नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष आणि मानसिक अडथळ्यांबद्दल, जे तुमच्या सुखी जीवनाचा नाश करतात. यालाच अध्यात्मात घरातील शत्रू म्हटलं जातं. आज आपण याच घरातील शत्रूला कसं ओळखायचं आणि त्यावर कोणते प्रभावी आध्यात्मिक उपाय करायचे हे सविस्तर जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटचा उपाय तुमचा जीवनमार्ग बदलू शकतो. आपला शत्रू घरातच आहे, वजा कसा ओळखायचा? लक्षणे, समस्येची ओळख. घरातील शत्रू म्हणजे काय? आपल्या घरामध्ये आणि मनात नकारात्मकतेचा प्रवाह सुरू झाल्यावर तो तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतो. हे केवळ वास्तुदोष नसतात, तर तुमच्या विचारांची आणि सभोवतालच्या ऊर्जेची स्थिती असते. ही नकारात्मकता पाच मुख्य लक्षणांनी ओळखता येते. लक्षण एक, सततचे वाद आणि कलह. घरातल्या लहान सहान गोष्टींवरून सतत भांडणं आणि वादविवाद होत असतील, शांतता नसेल आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि संवाद कमी झाला असेल तर समजा घरात नकारात्मक ऊर्जेचा वास आहे. लक्षण दोन, आरोग्याच्या तक्रारी. घरातील एकापेक्षा जास्त व्यक्ती दीर्घकाळ किंवा वारंवार आजारी पडत असतील, डॉक्टरांचे उपचारही प्रभावी ठरत नसतील तर हे वास्तुदोष किंवा नकारात्मकतेचे लक्षण असू शकते. ऊर्जा कमजोर असल्याने शरीराची प्रतिकारशक्ती कमी होते. लक्षण तीन, आर्थिक अडचणी आणि पैशांची बरकत नसणे. पैसा येतो पण तो अनावश्यक खर्च किंवा नुकसानीमध्ये निघून जातो. घरात आर्थिक स्थैर्य टिकत नाही आणि कर्ज वाढत राहते. याचा अर्थ तुमच्या घरात लक्ष्मीचा वास टिकत नाहीये, म्हणजेच आर्थिक प्रगतीचा शत्रू घरात दडलेला आहे. लक्षण चार, उत्साह आणि सकारात्मकतेचा अभाव. तुम्हाला घरात आल्यावर नैराश्य, आळस किंवा अस्वस्थता जाणवत असेल, कोणत्याही कामात मन लागत नसेल आणि एक प्रकारची जडत्व जाणवत असेल तर ही नकारात्मक ऊर्जा तुमच्या प्रगतीला थांबवत आहे. लक्षण पाच, अशुभ घटनांचे संकेत. घरात वारंवार वस्तू तुटणे, दूध उतून सांडणे, विनाकारण दुर्गंधी येणे किंवा पालकिड्यांचा वावर वाढणे हे घरात वाढलेल्या नकारात्मक ऊर्जेचे स्पष्ट संकेत आहेत. ही पाच लक्षणे तुमच्या घरात असतील तर तुम्हाला त्वरित आध्यात्मिक उपायांची गरज आहे. घरातील शत्रूवर आध्यात्मिक उपाय, उपायांचे मार्गदर्शन. आता आपण पाहूया या घरातील शत्रूवर विजय मिळवण्यासाठी कोणते प्रभावी आध्यात्मिक उपाय करायचे. हे उपाय सोपे पण अत्यंत शक्तिशाली आहेत. उपाय एक, घराची शुद्धता आणि स्वच्छता. आध्यात्मिक उपायांची सुरुवात घरातूनच होते. मिठाचा वापर. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा समुद्री मीठ, रॉकसॉल्ट टाकून फरशी पुसा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा शोषली जाते. तुरटी उपाय. घरातील प्रत्येक कोपऱ्यात किंवा शौचालय, बाथरूममध्ये एका वाटीत तुरटीचे तुकडे ठेवा. हे तुरटीचे तुकडे दर महिन्याला बदला. तुरटी नकारात्मकता खेचून घेते. उपाय दोन, नियमित जप आणि स्तोत्रपठण. नकारात्मक ऊर्जेला दूर ठेवण्याचा सर्वात मोठा उपाय म्हणजे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवणे.
भीमरूपी महारुद्र मारुती स्तोत्र. रोज सकाळी अकरा वेळा भीमरूपी महारुद्र मारुती स्तोत्राचे पठण करा. हे स्तोत्र नकारात्मक शक्तींना दूर ठेवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. महामृत्युंजय मंत्र. घरात शांतपणे ओम त्र्यंबक यजामहे या महामृत्युंजय मंत्राचा जप करा. यामुळे भय आणि नकारात्मकता दूर होते. उपाय तीन, प्रभावी वास्तू उपाय. काही छोटे वास्तू उपाय घरात सकारात्मकता वाढवतात. कापूर आणि लवंग. रोज संध्याकाळी देवासमोर कापूर आणि दोन लवंगा जाळा. याचा धूर संपूर्ण घरात फिरवा. यामुळे घरातली वाईट दृष्टी आणि नकारात्मकता नष्ट होते. घंटा शंखनाद. पूजेच्या वेळी शंखनाद किंवा घंटानाद अवश्य करा. या आवाजाची कंपनं, व्हायब्रेशन्स घरातून नकारात्मक ऊर्जेला बाहेर काढतात. उपाय चार, उंबरठ्याची पूजा. तुमचा उंबरठा हा तुमच्या घराचे सुरक्षा कवच आहे. दररोज सकाळी स्नान झाल्यावर उंबरठ्याला हळद कुंकू लावून त्याची पूजा करा. यामुळे घरात लक्ष्मीचा वास टिकून राहतो आणि नकारात्मक शक्तींना घरात प्रवेश मिळत नाही. सर्वात महत्त्वाचा उपाय, वजा स्वपरिवर्तन. निष्कर्षाकडे. मित्रांनो, आता मी सांगतोय तो सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. घरातील शत्रू अनेकदा तुमच्या स्वतःच्या मनात दडलेला असतो. तुम्हीच स्वतःचे शत्रू बनता जेव्हा वजा तुम्ही सतत नकारात्मक विचार करता, तुम्ही द्वेष आणि मत्सर मनात ठेवता, तुम्ही भूतकाळातील दुःखांना धरून ठेवता. यावरचा आध्यात्मिक उपाय म्हणजे स्वपरिवर्तन. अंतिम उपाय, कृतज्ञता आणि क्षमा. कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड. दररोज सकाळी उठा आणि तुमच्या जीवनातल्या चांगल्या गोष्टींसाठी, उदा आरोग्य, कुटुंब, घर, देवाचे आभार माना. कृतज्ञतेचा विचार नकारात्मकतेचा नाश करतो. क्षमा, फॉरगिव्हनेस. ज्या लोकांनी तुम्हाला दुःख दिलं आहे त्यांना मनातून क्षमा करा. घरातील शत्रूंना, नकारात्मकता दूर ठेवण्यासाठी सर्वात आधी आपल्या मनातील द्वेषाच्या शत्रूला बाहेर काढा. जेव्हा तुमचं मन शांत, समाधानी आणि क्षमाशील होतं, तेव्हा घरातली नकारात्मक ऊर्जा आपोआप नष्ट होते आणि तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि शांतीचा वास होतो. लक्षात ठेवा, तुमचा सर्वात मोठा मित्र आणि शत्रू हे तुमच्या अंतरंगात आहेत. आजपासूनच हे सोपे उपाय सुरू करा आणि तुमच्या जीवनातील सकारात्मक बदलांचा अनुभव घ्या. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आध्यात्मिक समाधान चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आणि अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन आणि महत्त्वपूर्ण आध्यात्मिक विषयासोबत. तोपर्यंत आनंदी राहा, सुरक्षित राहा आणि सकारात्मक राहा. शुभ दिवस.